नमस्कार, मी संदीप देसाई. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत वेगवान. अमेरिकेत कोरोनाग्रस्तांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढच होताना दिसते. अमेरिकेत कोरोनाग्रस्तांची संख्या 21,42,224 इतकी झाली आहे. तर आतापर्यंत कोरोनामुळे 1,17,527 जणांचा मृत्यू झालाय, तर 8,54,106 जण आजारातून बरे झालेत. कोरोनाच्या काळामध्ये जपानमध्ये अन्न वितरण प्रणालीला मोठं महत्त्व प्राप्त झालंय. जपानमध्ये कोरोना संसर्गापूर्वी फूड पार्सलला जास्त मागणी नव्हती, पण आता अनेक प्रतिबंधांमुळे पार्सल फूडच्या मागणीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. स्थानिक रेस्टॉरंटनी पार्सल सेवा अधिक चांगली करण्याचा प्रयत्न करताना दिसतात. रेस्टॉरंट बंद असली तरी पार्सल सेवेमुळे अनेकांच्या उलाढालीत मोठी वाढ झाली आहे. ग्रीस देशाची अर्थव्यवस्था पर्यटन उद्योगावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. कोरोनाचा मोठा फटका पर्यटन व्यवसायाला बसला असला तरी आता इथं अनेक रेस्टॉरंट, हॉटेल सुरू करण्यात आले आहेत. यंदाच्या सीझनला आता सुरुवात झाली असून लवकरच परिस्थिती पूर्वपदावर येईल अशी आशा हॉटेल मालकांना आहे. पर्यटक पुन्हा एकदा मोठ्या संख्येने येतील या आशेवर हॉटेल मालक आहेत. कोरोनामुळे thailand मध्ये अनेकांवर रोजगार हिरावले जाण्याची आणि उपासमारीची वेळ आली आहे. अशात स्वयंसेवकांचं एक जाळं तयार करून या लोकांना मदतीचा हात दिला जातोय. कोविड thailand ॲड असं या स्वयंसेवी संस्थेचं नाव असून ती देशभर वेगवेगळ्या माध्यमातून नागरिकांना सहकार्य करते. जेवण, वैद्यकीय मदत साहित्य तसंच इतर अनेक गोष्टींचं सहकार्य या संस्थेकडून केलं जात आहे. परदेशात असलेल्या थाई नागरिकांकडून या संस्थेला मदत देण्यात येते. चीनच्या बीजिंग शहरामध्ये कोरोनाचे रुग्ण आढळल्यानं अनेक घाऊक मार्केट बंद करण्यात आली आहेत. फळं, भाज्या आणि मांस यासाठी विशेष विभाग तयार करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर झिनपादी मार्केटमध्ये प्रकरण आढळल्यानं इथला भाग सील करण्यात आलेला. विशेष विभागातून खरेदी करताना काटेकोरपणे प्रशासनानं दिलेले निर्देश पालन करण्याच्या सूचना ग्राहक आणि विक्रेत्यांना करण्यात आलेल्या आहेत. अमेरिकेमध्ये आता निदर्शकांचा राग जुन्या पुतळ्यांवर निघतोय. न्यू ऑर्लियन्स भागामध्ये लावण्यात आलेला पुतळा तोडून टाकण्यात आलाय. सिटी हॉल इथून हा पुतळा थेट रस्त्यावर आणत त्याला डंकन प्लाझा इथंपर्यंत खेचत नेलं. तिथून एका ट्रकमधून हा पुतळा नेऊन नदीमध्ये फेकून देण्यात आलाय. शुक्रवारी अमेरिकेतल्या अटलांटा शहरामध्ये झालेल्या गोळीबाराचं फुटेज समोर आलेलं आहे. इथल्या वेंडीज रेस्टॉरंटच्या बाहेर आंदोलन सुरू असताना अचानक आग लागली. या गोंधळादरम्यान 27 वर्षांच्या ब्रुक्स हा निदर्शक पोलिसांच्या गोळीबारामध्ये मारला गेला. या प्रकरणी एका पोलीस कर्मचाऱ्याला बडतर्फ करण्यात आलंय, तर अटलांटाच्या पोलीस प्रमुखांनीही राजीनामा दिलाय.
अमेरिकेतल्या अटलांटामध्ये पोलिसाच्या गोळीबारामध्ये कृष्णवर्णीय व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी दोन पोलिसांचे फोटो प्रशासनानं जारी केले आहेत. गॅरेट रोल्फ या पोलिसाला बडतर्फ करण्यात आलंय, तर डेव्हिन ब्रोन्सन यांची बदली करण्यात आली आहे. ब्रुक्स असं गोळीबारात ठार झालेल्या व्यक्तीचं नाव असून त्याच्या मृत्यूनंतर अटलांटामध्ये पुन्हा एकदा आंदोलन तीव्र झालंय. निदर्शकांकडून अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडत आहेत. न्यूझीलंडमध्येही अमेरिकेतील फ्लॉइडच्या घटनेचे पडसाद उमटताना दिसत आहेत. black lives matter असं फलक घेऊन ऑकलंड त्याचबरोबर वेलिंग्टनमध्ये हजारोंच्या संख्येनं नागरिकांनी मोर्चा काढला. ऑकलंडमध्ये हा निषेध मोर्चा सेंट्रल ओटिया स्क्वेअरवरून सुरू झाला आणि अमेरिकेच्या वाणिज्य दूतावासासमोर संपला. तर राजधानी वेलिंग्टनमध्ये नागरिकांनी black lives matter असा नारा देत नागरी स्क्वेअर ते संसद मैदानापर्यंत कूच केली. लंडनमध्ये शनिवारी black lives matter चळवळीतील निदर्शक जमले होते. उजव्या गटाला स्वातंत्र्य मिळावं याकरता वेस्टमिन्स्टर या भागामध्ये शेकडो जणांनी एकत्र येत आंदोलन केलं. आंदोलनाला हिंसक वळण लागू नये याकरता पोलिसांना मोर्चावर कडक निर्बंध लादावे लागले. युकेमध्ये लॉकडाऊन काळामध्ये उजव्या विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन पुकारलं. याच पार्श्वभूमीवर लंडनच्या संसद चौकामध्ये शनिवारी कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. या जमलेल्या निदर्शकांनी अधिकाऱ्यांवर बाटल्या फेकल्या. यावेळेला दंगल घडवून आणणाऱ्या जमावावर पोलिसांनी नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला. युकेमध्ये हजारो वंशविरोधी नागरिकांनी शनिवारी black lives matter चळवळीच्या समर्थनार्थ मोर्चा काढला. असुरक्षित वाटत असल्याची टीका या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. पुतळ्यांच्या संरक्षणाच्या नावाखाली संघर्ष पेटण्याची भीती असल्याचं इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. अमेरिकेमध्ये शेकडो निदर्शकांनी वेस्ट पॉइंटवर अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात निदर्शनं केली. अधिकारी सैन्य अकादमीच्या पदवीधर कार्यक्रमामध्ये ट्रम्प यांच्या विरोधात निदर्शकांनी फलक लावून घोषणाबाजी केली. ट्रम्प यांनी यावेळेला केलेल्या भाषणामध्ये पदवीधरांना देशातील मूलभूत मूल्य टिकवून ठेवण्याचं आवाहन केलं. अमेरिकेमध्ये जॉर्ज फ्लॉइड यांच्या हत्येनंतर तणावपूर्ण वातावरण आहे. या हत्येच्या निषेधार्थ निदर्शकांनी व्हाईट हाऊसजवळ शांततेत फलक लावून अन्यायाविरोधात घोषणाबाजी केली. black lives matter या आशयाचे पोस्टर हातात घेऊन हजारो समर्थक रस्त्यावर उतरले होते. फ्रान्समध्ये पोलीस हिंसाचार आणि वर्णद्वेषाविरोधात हजारो लोक रस्त्यावर उतरले. व्हाईट अँटी त्याचबरोबर वंशविद्वेषाचा निषेध करणारे भव्य बॅनर घेऊन लोक रस्त्यावर उतरले. दरम्यान इथल्या स्थानिक लोकांनी या बॅनरचा काही भाग फाडला. आंदोलनकर्ते आणि पॅरिस पोलिसांनी यांच्यातील संघर्ष अधिक पेटलेला दिसतोय. निदर्शकांना रोखण्यासाठी पोलिसांना आंदोलनकर्त्यांवर अश्रुधुराचा मारा करावा लागला. पूर्वेकडील पॅरिसमधील प्लेस डे इथं पोलिसांनी हा मोर्चा रोखला. लॉकडाऊन काळामध्ये लोकांनी मोठ्या संख्येनं जमण्यास मनाई असल्यानं मोर्चा रोखल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नेपाळमध्ये कोरोनाचं संकट वाढतंय. कोरोनाशी सामना करण्यास सरकार कमी पडत असल्याचा निषेधार्थ काठमांडूमध्ये जवळपास 200 आंदोलनकर्ते एकत्र आले. यावेळेला त्यांनी अधिक चाचण्या घेण्याची मागणी केली. पोलीस हिंसाचार आणि वर्णद्वेषाविरुद्ध अमेरिकेत झालेल्या निषेधाच्या समर्थनार्थ चेकमध्ये शेकडो लोकांनी मोर्चा काढला. घोषणाबाजी करत त्यांनी घटनेचा निषेध नोंदवलाय. यावेळी आंदोलनकर्त्यांनी अमेरिकन दूतावासासमोर एक मिनिट शांतता पाळली. अमेरिकेतील पोलिसांच्या कारवाईचा स्वतंत्र तपास करण्याची मागणी त्यांनी केली आहे. मध्य चीनला मुसळधार पावसानं झोडपलंय. यामुळे अनेक रस्ते, गावं पाण्याखाली गेली आहेत. चोगकिंग प्रांतामध्ये अनेक गावांना या पावसाचा तडाखा बसला. इथं बोगदा पाण्याच्या प्रवाहामुळे कोसळलाय. हेहुई आणि अनहुई प्रांतातील अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. 2 जूनपासून त्यांनी सुरू केलेल्या चोकिंग, उनगाई त्याचबरोबर अनहुई आणि इतर प्रांतांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे लाखो लोकांना फटका बसलाय. दक्षिण पूर्व चीनमधील महामार्गावर टँकरचा स्फोट झालाय. त्यामध्ये 19 लोक ठार झालेले असून जवळपासच्या इमारतींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. वेनलिंग शहरामध्ये झालेल्या स्फोटानंतर 132 लोकांना तातडीनं सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. तर स्फोटानंतर ढिगाऱ्याखालून काही जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. झेजियांग प्रांतातील शांघायच्या दक्षिणेस शेनयांग हायकू एक्सप्रेसवर हा अपघात झालाय. पूर्व चीनमधील झिजँग या ठिकाणी महामार्गावर एका तेलाची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा भीषण स्फोट झाला. यामध्ये आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झालाय, तर 166 जण जखमी झाले. जखमींवर उपचार सुरू आहेत. चायना मीडिया ग्रुप आणि फ्रान्स टेलिव्हिजन संयुक्तपणे पुरातत्व विषयातील documentary Peking Man the last secrets of humankind तयार करते आहे. चीनच्या वार्षिक सांस्कृतिक दिनी चायना मीडिया ग्रुपचे अध्यक्ष शेन हँगसियन यांनी फ्रान्सचे संस्कृती मंत्री फ्रँक रायटर्स यांनी या प्रकल्पाची घोषणा केलेली आहे. या माहितीपटामध्ये सांस्कृतिक देवाणघेवाण आणि शिक्षण यावर भर देण्यात आला आहे. देशभरामध्ये लॉकडाऊन लागू झाल्यानंतर श्रीनगरमधील व्यवसायामध्ये पहिल्यांदाच काश्मीरमधील अधिकाऱ्यांनी काही निर्बंध कमी केले. येत्या आठवड्याच्या सुरुवातीच्या मर्यादित कालावधीसाठी व्यवसाय करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायांना परवानगी दिली जाणार असल्याची माहिती इथल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. नेपाळच्या संसदेनं शनिवारी जबरदस्तीनं भारत आणि नेपाळ या दोन्ही देशांचा समावेश असलेल्या देशाच्या राजकारणाचा नकाशा बदलण्यासाठी घटनात्मक दुरुस्तीस मान्यता दिली आहे. उपस्थित असलेल्या संसदेच्या सर्व 288 सदस्यांनी कोणताही विरोध न करता प्रस्तावाच्या बाजूनं मतदान केल्याचं सभागृहाचे सभापती अग्नी खरेल यांनी जाहीर केलं आहे. अमेरिकेच्या जॉर्जियामध्ये रेस्टॉरंट बाहेर झालेल्या संघर्षामध्ये एक जण ठार झालेला आहे. अटलांटा पोलिसांनी गोळी घालून एकाला ठार केलंय. वेंडीच्या रेस्टॉरंटमध्ये घडलेल्या शूटिंगची चौकशी अटलांटा पोलीस विभागाकडून करण्यात येते.
अमेरिकेच्या पोलिसांच्या कामाच्या पद्धतीमध्ये सुधारणा करण्याची वेळ आल्याचं न्यूयॉर्कचे राज्यपाल अँड्रू कुमो यांनी सांगितलेलं आहे. न्यूयॉर्कमधील एका संमेलनामध्ये ते बोलत होते. क्युमोने जॉर्ज फ्लॉइडच्या मृत्यूमुळे निर्माण झालेल्या गोंधळावर नियंत्रण ठेवण्याचं आवाहन सगळ्या जनतेला केलेलं आहे. आपल्या देशाकडे कोरोना व्हायरसच्या महामारीनंतर अर्थव्यवस्थेचं नूतनीकरण करण्याची आणि विकासाला उत्तेजन देण्याची संधी असल्याचं मत इटालियन पंतप्रधान ज्युसेप्पी कॉन्टे यांनी केलेलं आहे. इटलीचा कोरोनाला सर्वाधिक फटका बसलेला आहे, त्यामुळे या संकटातून सावरताना इटलीकडे पुन्हा नव्याने संधी उपलब्ध करण्याची मागणी त्यांनी केली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प वेस्ट पॉइंट इथं दाखल झाले. ते अमेरिकेच्या सैन्य अकादमीतील पदवीधर वर्गाला संबोधन करणार आहेत. मिनियापोलिसच्या 1100 पदवीधर कॅडेट्सना संबोधित केलं जाणार आहे. फ्लॉयडच्या मृत्यूच्या निषेधामध्ये देशात आंदोलन सुरू असल्यानं व्हाईट हाऊस आणि सैन्य यांच्यामध्ये तणाव वाढतोय. लॅटिन अमेरिकेमध्ये कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ होत असताना कोलंबियातील मेडेलिन शहरातील सरकार कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी अनेक उपाययोजना करत असून लवकरात लवकर यावर नियंत्रण मिळण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. शहरामध्ये 741 जणांना कोरोनाची लागण झाली असून 10 जण ICU मध्ये दाखल झाले. ब्रिटनची दुसरी राणी एलिझाबेथ यांचा शनिवारी 94व्या वाढदिवसानिमित्त छोटा सोहळा पार पडला. दरवर्षी ट्रुपिंग कलर परेड घेण्यात येते. यंदा कोरोना व्हायरसमुळे ही परेड रद्द झाल्यानं छोट्या स्वरूपामध्ये हा सोहळा करण्यात आला. सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून लष्कराच्या जवानांनी मार्च केला. ग्रीसला युरोपचं नंबर 1 डेस्टिनेशन बनवायचं नसेल तर खंडातील सुरक्षित स्थळ बनवायचं असल्याचं ग्रीसचे पंतप्रधान किरियाकोस मित्सिटाकिस यांनी म्हटलेलं आहे. देशाने आंतरराष्ट्रीय पर्यटकांना ग्रीसचे दरवाजे खुले केलेले आहेत. पर्यटनावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून असलेले दक्षिण पूर्व युरोपीय देशांनी पुन्हा सीमा खुला करण्यास सांगितलेले आहेत. बीजिंगमधील सुपरमार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर 2000 टन भाज्या आणण्यात आलेल्या आहेत. उमार्ट हे बीजिंगमधील सर्वात मोठं सुपरमार्केट आहे. उत्तर चीनमधील हुबेई, त्याचबरोबर इनर मंगोलिया, पूर्व चीनच्या शिडोंग आणि लिओनिंगमधून या भाज्या खरेदी केलेल्या आहेत. बोलिव्हियामधील जॉर्ज मोनोलो या शिक्षक व्हर्च्युअल शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या सुपर हिरोची वेशभूषा करतोय. लॉकडाऊनमध्ये घरामध्ये अडकलेल्या मुलांचा विरंगुळा व्हावा यासाठी जॉर्ज हा वेगवेगळ्या वेशभूषा करून मुलांना शिकवतोय. दक्षिण चीनच्या गुनांगडोंग या प्रांतानं चौथ्या स्तरातील आणीबाणीची मदत प्रक्रिया सुरू केली आहे. टायफून नुरी हे चक्रीवादळ चीनमध्ये दाखल होणार असून जोरदार वाऱ्यासह पाऊस बरसणार आहे. या चक्रीवादळामध्ये केल्या जाणाऱ्या मदत प्रक्रियांना 4 पातळ्यांमध्ये विभागलं आहे. पूर्व चीनमधील झिझँग इथल्या महामार्गावर एका तेलाच्या वाहतूक करणाऱ्या ट्रकचा भीषण स्फोट झाला. यामध्ये आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 166 जण जखमी झालेले आहेत.
एक नंतर बघूया जगभरातल्या इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी. चीनची राजधानी बीजिंगमध्ये गेल्या 3 दिवसांमध्ये पुन्हा एकदा कोरोनाचे रुग्ण आढळून आलेत. 12 नवीन रुग्णांची नोंद करण्यात आल्यानंतर काही मार्केट सावधगिरीचा उपाय म्हणून प्रशासनानं बंद केली आहेत. नवीन प्रकरणं सापडली असली तरी नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाहीये असं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. चीनची राजधानी बीजिंगमध्ये कोरोनाची प्रकरणं आढळल्यानंतर प्रशासन सतर्क झालंय. इथल्या घाऊक मार्केट जवळीलची 11 निवासी संकुलं प्रशासनाकडून सील करण्यात आली आहेत. झिनपादी मार्केटमधील कामगारांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली असली तरी त्यांच्यात कोणतीही लक्षणं आढळलेली नाही आहेत. या बाजारात काम करणाऱ्या आणखी काही जणांच्या चाचण्या पॉझिटिव्ह आलेल्या आहेत. ब्राझीलमध्ये कोरोनाचा संसर्ग मोठ्या प्रमाणावर वाढला असून दररोज अनेकांचा मृत्यू होतोय. रिओ शहरातल्या मार्सिओ अँटोनिया याच्या 25 वर्षांच्या मुलाचाही 10 दिवसांच्या उपचारानंतर कोरोनामुळे मृत्यू झालाय. त्याचा मृतदेह कोपाकबाना किनाऱ्याजवळच्या स्मशानभूमीमध्ये पुरण्यात आलाय. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी देशातील विमानतळांवर प्रवासी आणि कर्मचाऱ्यांसाठी तापमान तपासणी अनिवार्य करण्याची घोषणा केली आहे. ताप असलेल्या प्रवाशाला विमान प्रवास करण्याची परवानगी दिली जाणार नाहीये. तसंच मास्क, फिजिकल डिस्टन्सिंग यासारखे अनेक नियम प्रवाशांना पाळावे लागणार आहेत. तब्बल 4 महिन्यानंतर हाँगकाँग इथलं ओशन पार्क पुन्हा एकदा सुरू करण्यात आलंय. सध्या फक्त 9,000 लोकांचाच दररोज प्रवेश देण्यात येतोय. मास्क घालणं बंधनकारक करण्यात आलं असून प्रत्येकाला हात सॅनिटायझरनं क्लिअर करावे लागणार आहेत आणि त्यानंतर प्रवेश दिला जाणार आहे. प्राणी आणि निसर्ग अशी थीम असलेल्या पार्कमध्ये रायडर्स मोठ्या प्रमाणावर येत असतात. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी फ्रान्समध्ये मास्कचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर सुरू झालंय. सुरक्षित पुनर्वापर करता येणारे आकर्षक मास्क अशा या मास्कमुळे स्थानिक उद्योगांना आणि व्यवसायांना काही प्रमाणावर चालना मिळाली आहे. मात्र अद्यापही अनेक जण आशियातून स्वस्त डिस्पोजेबल मास्क ऑर्डर करतायत, तेव्हा स्थानिक वस्त्रोद्योग उद्योगाला चालना देण्यासाठी देशात बनलेलेच मास्क वापरावेत असं आवाहन सरकारकडून करण्यात आलंय. कोरोनाचं देशातून समूळ उच्चाटन झाल्यानंतर आता न्यूझीलंड रग्बी खेळाच्या नव्या मोसमासाठी सज्ज होतोय. ड्युनेडिन शहरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सामन्यांचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येनं प्रेक्षक आले होते. त्याचबरोबर या सगळ्यामध्ये दोन्ही संघांमधला सामना पाहण्यासाठी जवळपास 22,000 प्रेक्षकांनी गर्दी केली होती. स्वीडिश रेडिओ सिम्फनीतर्फे ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आलंय. तब्बल 3 महिन्यानंतर अशा प्रकारे पहिल्यांदाच प्रेक्षकांसाठी ऑपेरा आयोजित करण्यात येतोय. मोझार्टच्या जीवनावर आधारित या ऑपेराचा आनंद नाट्यगृहाप्रमाणेच प्रेक्षकांना लाईव्ह ही घेता येणार आहे.
ऑस्ट्रेलियात सुद्धा फ्लॉइडच्या हत्येचा निषेध म्हणून आंदोलन करण्यात येत आहे. पर्थ शहरामध्ये सरकारच्या आवाहनानंतरही मोठ्या संख्येनं लोक निदर्शनं करण्यासाठी एकत्र जमले होते. ऑस्ट्रेलियातही इथल्या मूळ निवासी लोकांना दुजाभावाची वागणूक मिळत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. दक्षिण चीनला मुसळधार पावसानं झोडपलंय. गुआंगझाऊ प्रांतामध्ये या पावसामुळे आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झाला असून 8 जण बेपत्ता झालेत. पुरामुळे आतापर्यंत 35 रस्ते आणि 3 पुलांचं मोठं नुकसान झालंय. आतापर्यंत 13,000 लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलं असून आगामी काळामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. व्हेनेझुएलाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी राष्ट्रीय निवडणूक समितीच्या नवीन सदस्यांची नेमणूक केली आहे. या निवडणुकांमुळे आणि या नेमणुकांमुळे आता सरकारविरुद्ध कोर्ट वाद पेटण्याची चिन्ह आहेत. यापूर्वी कोर्टानं सरकारनं केलेल्या काही नेमणुका रद्द केल्या होत्या. निवडणूक अधिकाऱ्यांच्या निवड प्रक्रियेमध्ये सरकारनं असंवैधानिक चूक केल्याचा ठपका कोर्टानं ठेवला होता. उत्तर आणि दक्षिण कोरिया दरम्यान पुन्हा एकदा तणाव वाढल्याचं दिसून येत आहे. उत्तर कोरियाच्या अधिकृत वृत्तवाहिनीवरून दक्षिण कोरिया विरोधात खूपच कठोर भाषा वापरण्यात आली आहे. दक्षिण कोरियातील काही कार्यकर्त्यांनी फुग्यांवर प्योंगयोंग विरोधामध्ये संदेश लिहून ते आकाशात सोडले होते. या घटनेनं दोन्ही देशातील संघर्षाची ठिणगी पडली. दक्षिण कोरियाला खूपच वेदनादायक प्रसंगाला सामोरं जावं लागेल असा इशारा देण्यात आला आहे. खासगी स्पेस फ्लाईट कंपनी स्पेसएक्सनं ब्रॉडबँड इंटरनेट सेवा संदर्भातील अंदाजे 60 नवीन स्टारलिंक उपग्रह प्रक्षेपित केलेले आहेत. फाल्कन 9 रॉकेटच्या सहाय्यानं हे उपग्रह अंतराळामध्ये सोडण्यात आलेले आहेत. स्पेसएक्सच्या स्टारलिंक ब्रॉडबँड नेटवर्कमधील ही उपग्रहांची 9वी बॅच आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पेरूमध्ये आल्याची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं दिसून येते. पेरू सरकारच्या म्हणण्यानुसार पूर्वी हॉटेल्सकडून मोठ्या प्रमाणावर आल्याची मागणी असायची, पण आता आल्यामध्ये औषधी गुणधर्म असल्यानं घरगुती उपाय म्हणून नागरिकही आलं मोठ्या प्रमाणावर खरेदी करू लागले आहेत. आल्याची मागणी 137% वाढल्याचं त्यांनी सांगितलं. परदेश मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार सर्वाधिक आलं निर्यात करणारा पेरू चौथ्या क्रमांकाचा देश आहे. लिबनॉनच्या ट्रिपोलीमध्ये लेबनीज सैन्य आणि निदर्शक यांच्यामध्ये शुक्रवारी रात्री संघर्ष सुरू झाला. निदर्शकांनी सैनिकांवर दगडफेक केली. यावेळेला सैनिकांनी आंदोलकांना रोखण्यासाठी अश्रुधूर आणि रबरच्या गोळ्यांचा वापर केला. इथल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सैनिकांसह 33 लोक यामध्ये जखमी झाले. जगभरातल्या काही घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat. Wuhan ते व्हाईट हाऊस, प्रवास कोरोनाचा, बदलत्या राजकारणाचा. कोरोनाच्या मगरमिठीत.